गुरुपौर्णिमानिमित्त श्री बाळासाहेब वाईकर पंडित यांनीच मला शिकवलेला अभंग मी आज सादर करत आहे.
आपण ते आम्ही ते पण आलाच करतो काळा कोंबडा
राम नामाचा, राम नामाचा महिमा, राम नामाचा महिमा, राम नामाचा महिमा, राम नामाचा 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 महिमा. संत जाणता सीमा, संत जाणता सीमा, राम नामाचा महिमा, राम नामाचा महिमा. संत जाणता, संत जाणता, संत जाणता सीमा, संत जाणता, संत जाणता, संत जाणता सीमा, राम नामाचा महिमा, राम नामाचा महिमा. नामी तारिले पाषाण, नामी तारिले पाषाण,
हा कुठे चालला कुठे हा?
नामी तारिले पाषाण, नमितारी पाषाण.
विभीषण आहे, विभीषण.
साधने पनी म प ग म रे सा रे म प द ग ग ग ग ध नि ध नि ध नि प ध नि ध ध नि ध सा नि सा ध नि प नि प नि म प ग ग म रे सा रे म प ध नि सा रे ग म रे सा रे नि सा ध नि सा सा नमितारी रे पाषाण.
लय शान आहे. सोबत नाही ना. कोणी मारला मग कोणा का बरं
संत जाणता ती, संत जाणता ती, संत जाणता ती सीमा, रामनामाचा महिमा, रामनामाचा महिमा.
का बरं आधी सांगायचं.
वाल्या कुणी ऋषी झाला, वाल्या कुणी ऋषी झाला.
बाला कोटी ऋषी झाला.
काय
ऋषी झाला. सा ग सा ग म म ग म ग म ग म ध ध म ध म ध म ध नि नि ध नि ध नि ध नि सा सा ग ग ध ध नि ध ध नि म ध ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा सा. ऋषी झाला बाला कोटी ऋषी झाला ग म ध नि ध म ग म ग सा ग म ध म ध नि ध नि ध ध नि सा ग ध ध ध ध नि ध नि ध नि ध नि ध ध ध सा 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 नि ध नि ध नि ध नि ध ध नि ध नि ध नि ध नि म ध म ध म ध म ध ग म ग म ग म ग म सा ग सा ग सा सा ग ग म म ध ध नि नि ध ध ग ग म म ध ध नि नि ध ध ग ग म म ध ध नि नि सा सा. बाला कोटी ऋषी झाला बहुत सामर्थी वाढला, बहुत सामर्थी वाढला. संत जाणता संत जाणता संत जाणता सीमा रामनामाचा महिमा, रामनामाचा महिमा. तुकड्या दास म्हणे नामा, तुकड्या दास म्हणे नामा, तुकड्या दास म्हणे नामा, नामा नामा म्हणे नामा, म्हणे नामा नामा नामा. तुकड्या दास म्हणे नामा. आ तुकड्या दास म्हणे नामा. रामनामाचा महिमा, रामनामाचा महिमा, रामनामाचा महिमा. संत जाणताती, संत जाणताती, संत जाणताती सीमा, संत जाणताती, संत जाणताती, संत जाणताती सीमा. रामनामाचा महिमा, रामनामाचा महिमा, रामनामाचा महिमा, महिमा, महिमा.
धन्यवाद. सगळ्या रसिकांचे, सगळ्या प्रेमी मंडळींचे आणि सगळ्या शिष्यमंडळींचेही मनापासून हार्दिक आभार. कार्यक्रमाच्या पहिल्या पर्वाची आता सांगता झाली. आता कार्यक्रमाच्या दुसऱ्या पर्वाकडे आपण सगळेजण जाणार आहोत. कार्यक्रमाचं दुसरं पर्व जे असणार आहे ते आहे गुरुपूजन सोहळा. आता मंचावरती गुरुपूजन सोहळा संपन्न होईल.